नमस्कार, मी ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे. आज सावरगाव, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या परिसरामध्ये फिरत असताना, नागरिकांना सहज संपर्क म्हणून भेट देत असताना आमचे गुरुवर्य मान्य श्री करंगळे सर यांची भेट झाली. कसं आहे, गुरुविना जीवन अधुरं आहे आणि सर शिक्षण व्यवसायामध्ये आमच्या चिंचोली लिंबाजीमध्ये जवळपास चौदा वर्ष पती पत्नीने सर्व्हिस केली आणि माझ्या त्या मूळ गावातील आमच्या ज्या मुलांना जे संस्कार दिले, जे शिक्षण दिलं, जे त्यांच्या जीवनामध्ये कायमस्वरूपी त्यांच्या सोबत राहणारे जे आपलेपणा त्यांनी दिली. सर्वात प्रथम तर आपले गुरु आईवडील असतात आणि आईवडील नंतर आपले जर कोणी खरे गुरु करत असेल तर आमचे शिक्षक असतात आणि तेच काम आमच्या करंगळे सरांनी केलं. त्याबद्दल मी आमच्या या परिसराच्या वतीनं मी सरांचं अभिनंदन करतो, त्यांना सन्मान करतो की गुरुने गुरुदान देऊन त्यांना लहानचं मोठं करण्याचं जे कार्य केलं त्याबद्दल गुरुचे उपकार तर कधी फिटूच शकत नाही, परंतु गुरुला जो सन्मान दिला जातो तेच त्यांचं जीवनाचा खरा सार असतो. नागापूर परिसरामध्ये सरांनी आपलं अस्तित्व उभं केलं. लहानचं मोठं होताना हा विचार केला नाही की मला काय करायचं आहे, शेतकरी आहे की मी काय व्यापारी होणार आहे का मी काय आहे, हे न पाठीमागं न बघता, मागं पुढे कुठल्या प्रकारचं न बघता त्यांनी रात्रंदिवस एक करून आपल्या जीवनामध्ये अभ्यास केला. गुरु आणि शिक्षकाच्या व्यवसायामध्ये आज सारी जिंदगीभर आपल्या परिसरातील, आपल्या जिल्ह्यातील, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गावोगावी जाऊन त्यांनी शिक्षण माध्यमातून या व्यवसायातून गुरु ज्ञान दिलं, शिक्षण दिलं, विद्यार्थ्यांना लहानचं मोठं केलं आणि त्यांना त्यांचं जीवन घडवण्यासाठी चांगल्या प्रकारचं अस्तित्व घडेल या माध्यमातून आपली जी जबाबदारी होती, जी माणुसकी होती, जे मानव धर्म स्वतःचा होता तो त्यांनी पाळत आज आपल्या जीवनाला एक साध्य दिलं. आज त्यांच्या या कार्याबद्दल मी ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे माझ्यासोबत मान्य श्री तात्याराव भुजंग व सावरकर गावाच्या वतीनं यांच्या समोर मी त्यांचा सन्मान करतो, आदर करतो, सत्कार करतो व त्यांना शुभेच्छा देतो की त्यांनी त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी आपल्या जीवनामध्ये शिक्षण या व्यवसायाच्या माध्यमातून, शिक्षण या नोकरीच्या माध्यमातून सारं जीवन आपला भारतातील मुलांना घडवलं, वाढवलं, मोठं केलं. त्याबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन आणि पुढील कार्यासाठी शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.